नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती 2023-24 ची जी आपली 20 जानेवारी नंतर एक्झाम होणार आहे, यासाठी आपण अत्यंत संभाव्य प्रश्नसंच इथे बघत आहे. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला हे आपलं सेशन खूप महत्वाचं आहे आणि लेकरांनो तुम्हीही बघा, तुमच्या मित्रांपर्यंत ही लिंक शेअर करा. त्यानंतरला सर्वात महत्वाची गोष्ट, जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत नक्की काय करा, शेअर करा. त्यानंतरला महत्वाची गोष्ट जर तुम्हाला सांगायची म्हटलं तर तुम्हाला मी सांगितलंय, जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही शिपाई पदाचा अभ्यास करा किंवा तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदाचा अभ्यास करा, दोन्ही पदांसाठी आपलं हे लेक्चर लागू होत असतं. यातील आजचा आपला भाग क्रमांक 10 आज आपण इथे बघणार आहे. पण चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची, आपण जिल्हा न्यायालय या एक्झामसाठी सराव पेपरचे एक कोर्स इथे लॉन्च केलेला आहे. ऑनलाईन टेस्ट सीरीज आहे. ऑनलाईन टेस्ट सिरीजचा फायदा काय होतो, तू केव्हाही लेक्चर काय करू शकतो, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे तुला काय करावं लागेल, आपले ऍप डाउनलोड करायला लागेल. ऍप डाउनलोड केल्यानंतर तुला तिथे कोर्स परचेस करायचा आहे. फक्त 31 रुपये त्याची फी आहे. 31 रुपयाचा हा कोर्स आहे. त्या ऍप मध्ये तुला भेटणार आहे. तिथे तुला सराव पेपर भेटणार, मग ते सराव पेपर तू सोडवायचे, त्यानंतरला त्याचं स्पष्टीकरण सुद्धा बघायचं. आता इंग्लिश ग्रामर आपल्याला करायची गरज नाही. चला तर आपल्याला या सराव पेपरमध्ये काय काय भेटणार. मराठीचे 3 सराव पेपर आहे, इंग्लिश ग्रामरचे सुद्धा 3 अपलोड केलेले आहेत, सामान्य ज्ञानचे सराव पेपर 3 आहे, चालू घडामोडीचे सुद्धा सराव पेपर किती आहेत, 3 आहेत. म्हणजे 3, 3 आणि 3, 9 पेपर आणि इंग्रजी ग्रामरचे सुद्धा 3 पेपर भेटणार आहे. आता याचं व्हिडिओ स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला तिथे भेटणार आहे. मग लवकरात लवकर ज्यांना हे कोर्स परचेस करायचा त्यांनी परचेस करून घ्या, कारण सर्वात कमी फी आहे बाबा. 12 सराव पेपर आणि तुला छाती ठोकून सांगतो याच टाईपचे असेच क्वेश्चन तुला पडणार. त्यामुळे ह्या सराव पेपरचा स्पष्टीकरणाचा तुला 100% फायदा होणार आहे, 100%. ओके, स्पष्टीकरण दिलेलं आहे आपण. ओके, तर तू तो कोर्स आवर्जून परचेस कर, फक्त 31 रुपये फी आहे. ओके, काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9370706679. त्यानंतरला महत्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा न्यायालय भरती 2023-24 चे रेकॉर्डेड बॅच आपण इथे लॉन्च केलेले आहेत. बॅचचा कालावधी 4 महिने आहे, 4 महिने कालावधी आहे. आणि फीचा जर विचार केला तर फी फक्त आणि फक्त 149 रुपये आहे. 149च्या या कोर्समध्ये तुम्हाला काय काय भेटणार तर लेकरांनो तुम्हाला यामध्ये भेटणार सर्वात पहिली गोष्ट म्हणजे एक नंबरला काय, तर तुम्हाला चालू घडामोडी भेटणार मे 2023 पासून तर आतापर्यंतच्या. त्यानंतर तुम्हाला भेटणार सामान्य ज्ञानचे लेक्चर्स, त्यानंतरला तुम्हाला भेटणार मराठी व्याकरणाचे लेक्चर, त्यानंतर इंग्लिश व्याकरणाचे पण आहेत, पण करायची गरज नाही. ओके, मग ही बॅच कशी परचेस करू? तुला डायरेक्ट the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची, तिथून तू बॅच परचेस करू शकतो, किंवा माझा मोबाईल नंबर इथे 9370706679, लगेच तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पहिला क्वेश्चन काय? टिंबटिंब हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे. आता आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतोय आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला जिल्हा न्यायालय पदासाठी अर्ज केलाय, आपल्याला त्याची एक्झाम द्यायची, तर साहजिक गोष्ट आपल्याला महाराष्ट्र राज्य यावरती आपल्याला 2 ते 3 क्वेश्चन तिथे विचारले जातील. तर टिंबटिंब हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे. तर आपल्याला माहिती आहे सर्वांना, महाराष्ट्राचा राज्य प्राणी जसा शेकरू आहे तसं महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल आहे. हरियाल हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे. तर राज्य प्राणी जर विचारला असतं मी तर तो हा उत्तर असतं महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू आहे. शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी कुठे आढळतो? शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी भीमाशंकर या अभयारण्यामध्ये आढळतो. कुठे आढळतो? भीमाशंकर अभयारण्य. मग कुठे भीमाशंकर अभयारण्य? भीमाशंकर हे अभयारण्य भीमा नदीच्या काठावरती पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. कोणत्या? शिक्षणाचं माहेरघर म्हणून आपण ज्या जिल्ह्याला ओळखतो त्या पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला भीमाशंकर हे अभयारण्य बघायला भेटतं. आणि या भीमाशंकरमध्ये महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू आपल्याला तिथे बघायला भेटतो. आता जर महाराष्ट्राचा विचार केला तर तुला महाराष्ट्राबाबत काही महत्वाच्या गोष्टी माहित असणं गरजेचं आहे. सर्वात पहिली महाराष्ट्राची गोष्ट म्हणजे पुरावा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहे? तुला क्वेश्चन विचारला जाईल, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण महानगरपालिकेची किती संख्या आहे किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये किती महानगरपालिका आहेत, असा क्वेश्चन तुला साहजिक गोष्ट विचारला जाऊ शकतो. तर द्या लक्ष. पुरावा महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिकांची संख्या बघा, महानगरपालिका महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका सध्या 29 आहेत. 29 महानगरपालिका महाराष्ट्र राज्यामध्ये बघायला भेटतात. महानगरपालिका कुठे स्थापन केली जाते? लक्षात ठेवायचं, महानगरपालिका कुठे स्थापन केली जाते? ज्या शहराची लोकसंख्या 3 लाखापेक्षा जास्त आहे, 3 लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे, अशा शहरांमध्ये आपल्याला महानगरपालिका स्थापन करता येते. भारतात सर्वाधिक महानगरपालिका असणार राज्य महाराष्ट्र आहे. भारतात सर्वाधिक महानगरपालिका असणारे राज्य सर्वाधिक महानगरपालिका असणारे राज्य जर आपण बघितलं तर आपलं महाराष्ट्र आहे. 29 महानगरपालिका महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. महाराष्ट्र राज्याचं जर पहिली महानगरपालिका पाहिली तर बॉम्बे महानगरपालिका, हिला आपण बृहन्मुंबई महानगरपालिका सुद्धा म्हणतो. बृहन्मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका आहे. तर महाराष्ट्राची 29वी महानगरपालिका कोणती आहे लेकराव? जालना नावाची महानगरपालिका. जालना, जालना नावाची महानगरपालिका महाराष्ट्र राज्याची 29वी महानगरपालिका आहे. जालना मराठवाड्यामध्ये हिचा समावेश आहे. महाराष्ट्राची 29वी महानगरपालिका कोणती? तो उत्तर काय राहील? जालना ही महानगरपालिका महाराष्ट्र राज्याची 29वी महानगरपालिका असून ही मराठवाड्यामध्ये आहे. त्यानंतरला 28वी महानगरपालिका इचलकरंजी आहे. 28वी महानगरपालिका इचलकरंजी आहे. इचलकरंजी महानगरपालिका कोल्हापूरमध्ये. 27वी महानगरपालिका पनवेल ती रायगडमध्ये आहे. ओके, तर सर्वाधिक महानगरपालिका असणारा जिल्हा ठाणे आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका असणारा जिल्हा कोणता आहे? ठाणे आहे. तर महानगरपालिका किती भेटल्या तुला? 29 महानगरपालिका भेटल्या. महाराष्ट्रात महानगरपालिका कायदा 1949 तर मुंबई महानगरपालिका कायदा 1888 चा. भारतातली पहिली महानगरपालिका कोणती? तर मद्रास महानगरपालिका, लक्षात ठेवा. भारतातली पहिली महानगरपालिका मद्रास महानगरपालिका आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका क्षेत्रफळाने पुणे आहे. भारतातली पहिली महानगरपालिका जर तुला विचारलं तर तू काय उत्तर देणार? मद्रास देणार, लक्षात ठेवायचं. पहिली मद्रास महानगरपालिका आहे. ओके, महाराष्ट्रातली सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? पुणे आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक बजेट असणारी महानगरपालिका मुंबई आपण म्हणू शकतो. महाराष्ट्रात 34 जिल्हा परिषद आहे. आता लक्षात घे, महाराष्ट्र राज्यात जिल्हे किती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हे किती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत. किती? 36. महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्ह्यांचा समावेश होतो. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद, महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद फक्त 34 आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद किती? फक्त 34 आहे. असं कसं झालं? प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद असणं गरजेचं आहे, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे असून जिल्हा परिषद फक्त 34 आहे. 2 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद नाही. आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद नाही? तर महाराष्ट्र राज्यामधील मुंबई शहर, मुंबई शहर आणि महाराष्ट्र राज्यामधील मुंबई उपनगर हे जे सर्वात लहान 2 जिल्हे आहेत. सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आणि त्यानंतरला थोडा मोठा मुंबई उपनगर, ह्या 2 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद नाही.
या दोन जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद नाही, बाकी का सर्वीकडे आपल्याला जिल्हा परिषद बघायला भेटतात. या दोन जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद नसण्याचं कारण आहे हे जिल्हे पराव काय आहेत? 100% नागरी जिल्हे आहे. 100% नागरी लोकसंख्या असणारे हे जिल्हे आहेत. नागरी म्हणजे शहरी आहेत, इथे ग्रामीण भाग नाहीये, म्हणून इथे जिल्हा परिषद नाहीये. तर महाराष्ट्र राज्यात एकूण जिल्हा परिषद किती? 34 जिल्हा परिषद आहे. महाराष्ट्राचे शिल्पकार कोण? यशवंतराव चव्हाण यांना महाराष्ट्राचे आपण शिल्पकार म्हणून ओळखतो. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोण? हरियाल. महाराष्ट्राचा राज्य फुल तामन, तामन, जरुळ, बोदरा असे त्याचे नाव आहे. तामन्नी सुद्धा त्याला म्हणतात. राज्याचं फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मॉन. ब्ल्यू मॉर्मॉन हे महाराष्ट्र राज्याचं फुलपाखरू आहे. तर महाराष्ट्र राज्य प्राणी शेकरू आहे. महाराष्ट्र राज्याचा प्राणी काय? शेकरू आहे. महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई आहे. मुंबई ही महाराष्ट्र राज्याची काय आहे? राजधानी आहे. तर महाराष्ट्र राज्याची उपराजधानी नागपूर आहे. दोन्ही पॉइंट लक्षात ठेवा. विदर्भाचे प्रमुख शहर म्हणून नागपूरला ओळखले जाते. भारताची मध्यवर्तीय शहर किंवा झिरो पॉइंट सिटी म्हणून आपण नागपूरला ओळखतो. पाय बघा, नारंगी शहर आहे, संत्री काय नारंगी शहर नागपूर नाग नदीच्या काठावरती आहे. भारताची आर्थिक राजधानी असणारं शहर मुंबई आहे. तर तुमच्यासाठी होमवर्कला एक क्वेश्चन आहे. तुमच्यासाठी होमवर्कला एक क्वेश्चन आहे. नुकताच महाराष्ट्र राज्याने एका माशाला राज्य मासा म्हणून दर्जा दिलेला आहे. करंटचा क्वेश्चन आहे. नुकताच महाराष्ट्र राज्याने एका माशाला राज्य मासा म्हणून दर्जा दिलेला आहे. तर महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा मासा कोणता याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये देणार. त्यानंतरला महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ही PDF आपल्या the AK अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहेत. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे, कमेंट बॉक्स मध्ये सुद्धा दिलेली आहे. नसन भेटत तर माझा मोबाईल नंबर आहे 9370706679. त्यानंतरला आपले लेक्चर कसे सुरू आहेत हेही मला तुम्ही या नंबरवरती कळवणार. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, काही अडचण असू द्या मला कधीही तुम्ही मेसेज करू शकता, टेन्शन घ्यायचं काम नाही. चला तर महाराष्ट्र राज्य मासा कोणता आहे याचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये दिलं पाहिजे. मानवी शरीराचे तापमान कमी करणारा रोग कोणता? तर मानवी शरीराचं तापमान जो रोग कमी करतो त्याला आपण कॉलरा असे म्हणतो. कॉलरा रोगामुळे आपल्याला माहिती आहे 1885 मध्ये मोठ्या प्रमाणात कॉलरा रोगाने पुणे भागामध्ये धुमाकूळ घातलेला होता आणि पुण्यामध्ये कॉलरा नावाच्या रोगामुळे काय झालं होतं?
जी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना करायची होती 1885 ला, ती मुंबईला ट्रान्सफर करण्यात आली. कुठे ट्रान्सफर करण्यात आली? मुंबईला. कॉलरा या रोगामुळे ती मुंबईला गेलेली आहे. त्यानंतर पुढे भारतीय नौदलाचे जनक कुणास संबोधले जाते? म्हणजे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतीय नौदलाचे जनक असे म्हणतात? तर आपल्या सर्वांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक म्हणून ओळखलं जाते. ऑप्शन क्रमांक ड म्हणजे 4 योग्य उत्तर आहे. भारतीय नौदलाचे ते जनक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आपल्याला माहिती आहे 19 फेब्रुवारी 1630 ला पुराहो पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावरती झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावरती झालेला आहे. खूप वेळेस तुला हा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ते ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या शहराच्या जवळ किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण स्वराज्यात सामील केलेला पहिला किल्ला आहे. पहिला किल्ला आहे तोरणा. पहिला किल्ला काय? तोरणा आहे. ओके. त्यानंतरला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राजगड पुण्यामध्ये ही पहिली राजधानी बनवली, प्रथम राजधानी बनवली. याला रायरीचा किल्ला म्हणते राजगडला. काय? रायरीचा किल्ला प्रथम राजधानी बनवली. प्रथम राजधानी काय होती? रायगड होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा 6 जून 1674 ला रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक झाला. रायगड किल्ल्यावरती त्यांचा काय झालाय? राज्याभिषेक झालेला आहे. तर आपल्याला माहिती आहे 1680 ला महाराजांचा रायगड या किल्ल्यावरती मृत्यू झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा आणि त्यांचा एकमेव मंदिर आपल्याला सिंधुदुर्ग नावाच्या जिल्ह्यामध्ये बघायला भेटतं. चला पुढे, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? आसाराम बापू, आता तुला तर माहिती आहे भाऊ, त्यावर मी बोलत नाही. आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? तर गांधीनगर न्यायालय जे आहे, या गांधीनगर उच्च न्यायालयाने आसाराम बापू यांना शिक्षा सुनावली होती. गांधीनगर उच्च न्यायालय हे गुजरात राज्यामध्ये आहे. कुठं आहे? गुजरातची राजधानी गांधीनगर आहे. तर गुजरात राज्यामध्ये आपल्याला हे न्यायालय बघायला भेटतं. कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झालेली आहे? ग्राम पातळीवरती जर तुम्हाला तंटे सोडवायचे असेल तर त्यासाठी ग्राम न्यायालय असायला हवं आणि या ग्राम न्यायालयाची स्थापना करण्यासाठी कायदा तयार करण्यात आला, ग्राम न्यायालय कायदा 2008. कोणता कायदा तयार करण्यात आला? ग्राम न्यायालय कायदा 2008 नुसार ग्राम न्यायालय कायदा 2008 नुसार काय झालेली आहे? ग्राम न्यायालयाची स्थापना झालेली आहे. ग्राम न्यायालयाचा मुख्य अधिकारी न्यायिक अधिकारी असतो. ग्राम न्यायालयामध्ये दिवाणी आणि फौजदारी दोन्हीही खटले चालवले जाते. दिवाणी खटला ग्राम न्यायालयात चालवला जातो आणि फौजदारी खटला सुद्धा ग्राम न्यायालयामध्ये चालवला जातो. त्यानंतर पुढे दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद टिंबटिंब घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली आहे. भारताच्या संविधानामध्ये कलम 214 मध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यासाठी उच्च न्यायालय असेल, परंतु काय सांगितलंय कलम मास्तरनी? कलम 214 भारताच्या संविधानाच्या कलम 214 मध्ये सांगितलंय उच्च न्यायालय असेल. काय? उच्च न्यायालय असेल, त्याला आपण हायकोर्ट असे म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो पुराव? हायकोर्ट असे म्हणतो. भारताच्या संविधानाच्या कलम 214 मध्ये याची तरतूद आहे. पण पुढे जाऊन झालं काय? सातवी घटना दुरुस्ती झाली. सातवी घटना दुरुस्ती झाली 1956 मध्ये. सातवी घटना दुरुस्ती कधी झाली? 1956 मध्ये झालेली आहे. आणि या सातव्या घटना दुरुस्तीनुसार भारतामध्ये उच्च न्यायालय, एक उच्च न्यायालय दोन किंवा अधिक राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी कार्य करू शकतं अशी तरतूद केली गेली. काय तर सातवी घटना दुरुस्ती 1956 नुसार. मग आपलं योग्य उत्तर काय? सातव्या घटना दुरुस्तीनुसार ऑप्शन क्रमांक ड. हा पॉइंट तुला क्लिअर झाला. आता तुझ्यासाठी मोस्ट IMP point काय? महाराष्ट्र राज्याच्या उच्च न्यायालयाची स्थापना 1862 मध्ये झालेली आहे. ते बॉम्बे उच्च न्यायालय आहे, म्हणजेच आपण त्याला मुंबई उच्च न्यायालय असे म्हणतो. मुंबई उच्च न्यायालय हे महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर हवेली, दमन दीव या तिघांसाठी कार्य करणारं उच्च न्यायालय आहे. भारतात जर तू विचार केला तर भारतामध्ये आज 25 उच्च न्यायालय आहेत. तुला क्वेश्चन विचारला जाईल. भारतामधलं पहिलं उच्च न्यायालय 1861च्या कायद्यानं 1862 मध्ये भारतात पहिल्यांदा कलकत्ता उच्च न्यायालय स्थापन झालं. त्यानंतरला भारतात 1862 मध्ये मद्रास उच्च न्यायालय स्थापन झालं आणि 1863 मध्ये मुंबई उच्च न्यायालय स्थापन झालेलं आहे. सॉरी, 1862 मध्ये भारतात 1862 मध्ये हे तीन उच्च न्यायालय स्थापन झालेले. त्यानंतरला 1866 ला भारतात चौथं अलाहाबाद उच्च न्यायालय स्थापन झालेलं आहे. अहमदाबाद वेगळं, अलाहाबाद वेगळं. अलाहाबाद हे युपी मध्ये आहेत, अहमदाबाद हे गुजरात मध्ये आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे. ओके, हा पॉइंट तुला लक्षात आला असेल. त्यानंतरला भारतात आता 25 उच्च न्यायालय आहे, तर 25वे उच्च न्यायालय हे अमरावती उच्च न्यायालय आहे आणि हे अमरावती उच्च न्यायालय आंध्र प्रदेश या राज्यासाठी कार्य करतं. कोणासाठी कार्य करतं? आंध्र प्रदेश या राज्यासाठी कार्य करणारं हे 25वे उच्च न्यायालय आहे. जसं कलकत्ता उच्च न्यायालय अंदमान निकोबार बेटासाठी कार्य करतं. मग आपण काय करायचं, जे भारतामध्ये 25 उच्च न्यायालय आहे हे 25 उच्च न्यायालय कोणत्या कोणत्या भागासाठी कार्य करतं हे आपण पाठ करून ठेवायचं, त्यावरती आपल्याला क्वेश्चन बनाल. भारतात 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे आणि उच्च न्यायालय फक्त 25 आहे. जसं चंदीगड उच्च न्यायालय पंजाब, हरियाणा आणि चंदीगड या तिघांसाठी कार्य करतं. मुंबई उच्च न्यायालय महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर हवेली या तिघांसाठी कार्य करतं. अशा गोष्टी तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. चला तर याचं योग्य उत्तर तुम्हाला भेटलं. त्यानंतरला सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांच्या सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? सर्वोच्च न्यायालयामध्ये जे सरन्यायाधीश असतात ते वयाच्या कितव्या वर्षी सेवानिवृत्त होत असतात असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय. ऑप्शन आहे 58, 62, 65 आणि 60. तर एकदम सोपा क्वेश्चन आहे लेकरांनो, लक्षात घ्या. भारताचे जे सर्वोच्च न्यायालय आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालय, भारताचे सर्वोच्च न्यायालय. आता भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची तरतूद, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची तरतूद भारतीय संविधानाच्या कलम 124 मध्ये आहे. भारतीय संविधानाच्या कलम 124 मध्ये आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली यावरून वाद आहे. 2 तारखी आपल्या समोर आहेत. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेच्या 2 तारखी आपल्या समोर आहेत. एक 26 जानेवारी 1950, कोणी म्हणतं 26 जानेवारी 1950 ला झाली, कोणी म्हणतं 28 जानेवारी 1950 ला झाली. आपण दोन्ही पॉइंट लक्षात ठेवा, दोन्ही पैकी काहीतरी एकच ऑप्शन आपल्याकडे पेपरला असेल. भारताचे जे सर्वोच्च न्यायालय आहेत यामध्ये जर तुम्हाला सरन्यायाधीश व्हायचं असेल तर सरन्यायाधीशांसाठी भरपूर पात्रता असते. तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा, त्यानं 10 वर्ष उच्च न्यायालयात वकिली केलेली असावी किंवा त्यानं 5 वर्ष उच्च न्यायालयात न्यायिक पद धारण केलेलं असावं किंवा तो व्यक्ती भारताचा राष्ट्रपतीच्या मते कायदे पंडित असावा. तर तुम्हाला जर सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश व्हायचा असेल तर वयाची मर्यादा, आता वयाची मर्यादा मी तुम्हाला सगळ्यांची सांगतोय. ओके, चला इकडे लिहितो कमीत कमी वय, कमीत कमी वय, कमीत कमी वय डायरेक्ट आपण 4 टाकू. कमीत कमी वय जास्तीत जास्त, कमीत कमी. हा, आता हे तुला पाठच करायचं. हा, कमीत कमी आणि जास्तीत जास्त. आणि काय जास्तीत, आजचं लेक्चर थोडं लांबू द्या पण महत्वाच्या गोष्टी शिकाल. जास्तीत जास्त पोट्यावर झपाझपा काय करायचं, लेक्चरला लाईक करायचं. मास्तर एवढं जीव तोडून शिकते, तुला काम काय, फक्त लाईक करणं. एक, तुला जर भारताचा राष्ट्रपती व्हायचं असेल, तुला जर भारताचा राष्ट्रपती व्हायचं असेल तर तो हा वय वर्ष 35 पूर्ण असावं, 35 कमीत कमी असावं म्हणजे पूर्ण असावं. जास्तीत जास्त वयाला अट नाही, राष्ट्रपती पदाला जास्तीत जास्त वयाची अट नाही. तुला जर भारताचं उपराष्ट्रपती व्हायचं असेल तर काय करायचं? तुला जर भारताचं बाब्या उपराष्ट्रपती व्हायचं असेल, भारताचे काय व्हायचंय तुला, उपराष्ट्रपती व्हायचं आहे. तुला जर भारताचे काय व्हायचंय बाब्या, उपराष्ट्रपती व्हायचंय तर मग काय, ओके, तर उपराष्ट्रपतींना कमीत कमी वयाची अट 35 वर्ष दिलेली आहे. उपराष्ट्रपती कोणाला? उपराष्ट्रपतींना, उपराष्ट्रपती यांना कमीत कमी वयाची अट किती आहे? 35 वर्ष आहे. उपराष्ट्रपती 35 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त अजिबात अट नाही. त्यानंतरला तुला भारताचा पंतप्रधान किंवा राज्याचा सीएम व्हायचा असेल, तुला भारताचा पीएम किंवा राज्याचा सीएम व्हायचा असेल तर कमीत कमी तो हा वय 25 वर्ष पूर्ण असावं, जास्तीत जास्त वयाची अट नाही, जास्तीत जास्त वयाची अट नाही. तुला लोकसभा किंवा राज्यसभा सदस्य व्हायचंय, तुला लोकसभा किंवा विधानसभा म्हणू विधानसभा सदस्य व्हायचंय, तुला लोकसभा किंवा विधानसभा सदस्य व्हायचंय तर तुही वयाची अट, लोकसभा किंवा विधानसभा सदस्य व्हायचंय, वयाची अट 25 वर्ष पूर्ण असावं, कमीत कमी वयाची अट 25 असावं, जास्तीत जास्त अजिबात तरतूद नाही. तुला विधान परिषद किंवा राज्यसभा सदस्य व्हायचंय, विधान परिषद किंवा राज्यसभा, तुला विधान परिषद किंवा राज्यसभा सदस्य व्हायचं असेल तर तुला कमीत कमी वयाची अट नाही, जास्तीत जास्त कमीत कमी वयाची अट आहे 30, जास्तीत जास्त वयाची अट नाही. तुला जर कमीत कमी 30 वर्ष पूर्ण असेल तर तू राज्यसभा किंवा विधान परिषदेचा सदस्य होऊ शकतो. त्यानंतरला तुला सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश व्हायचं असेल, सर्वोच्च न्यायालयामध्ये तुला सरन्यायाधीश व्हायचं असेल म्हणजे मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश व्हायचं असेल, तुला जर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश व्हायचं असेल तर तू हा कमीत कमी वय सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीशासाठी कमीत कमी वयाची अट नाही, कमीत कमी वयाची अट नाही, जास्तीत जास्त 65 पेक्षा कमी असावं, 65 पेक्षा काय असावं, कमी असावं. जर तुला सर्वोच्च न्यायालयामध्ये अन्य न्यायाधीश व्हायचं असेल, अन्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण सर्वोच्च न्यायालयामध्ये पुरावा एकूण 1 + 34, 1 + 33 असे 34 न्यायाधीश आहेत. मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड 50वे महाराष्ट्राचे आहे. अन्य न्यायाधीश व्हायचं असेल तर कमीत कमी वयाची अट नाही, जास्तीत जास्त वय 62 पेक्षा कमी असावं. 62 पेक्षा काय असावं? कमी असावं. हे तुला पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. या गोष्टी पाठ कर. आता तुला जर उच्च न्यायालयात जायचं असेल, उच्च न्यायालय जर जायचं असेल तर कमीत कमी अट नाही, कमी अट नाही. उच्च न्यायालयात जास्त अट आहे मुख्य न्यायाधीशासाठी. मुख्य न्यायाधीश 62 पेक्षा कमी मायनस लिहितो, तर इतर न्यायाधीशांना 60 पेक्षा कमी. ओके, हे उच्च न्यायालयामध्ये अट आहे. उच्च न्यायालयाचा जर तुला न्यायाधीश व्हायचा असेल, जर तुला मुख्य न्यायाधीश व्हायचा असेल तर तो हा वय वर्ष 62 पेक्षा कमी असावं. आणि जर तुला उच्च न्यायालयात इतर न्यायाधीश व्हायचा असेल तर तो हा वय वर्ष 60 पेक्षा कमी असावं. बाकी याचा तुला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. महत्वाच्या गोष्टी तुला सांगितलेल्या आहेत. तर चला, सर न्यायाधीशांसाठी वयाची अट किती दिली? 65 पेक्षा काय असावी? कमी असावी. सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असावे असते? 65 वर्षे. 65 वर्षे ते सेवानिवृत्त होतात. चला पुढे, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे? कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर या खंडपीठाची स्थापना झालेली आहे? आपल्याला सर्वांना माहित आहे मुंबई उच्च न्यायालयाला 3 खंडपीठ आहेत. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1861 ला झालेली आहे. हे तुला 62 ला, 1862 तुला माहिती आहे, मला माहिती आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं पहिलं खंडपीठ नागपूरला आहे. नागपूर खंडपीठाची स्थापना 1940 ला झालेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं दुसरं खंडपीठ छत्रपती संभाजीनगर, जुनं नाव औरंगाबाद, याच्या आधीचं नाव खडकी. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाची स्थापना झाली 1981 ला. तिसरे उच्च न्यायालय आहेत पणजीला गोवा राज्यामध्ये उच्च न्यायालयाचं खंडपीठ. मुंबई उच्च न्यायालयाचं तिसरं खंडपीठ गोवा राज्यात रताळ्या, पुढे गोवा राज्यामध्ये, ओके, पणजी येथे, गोवा राज्यामध्ये पणजी येथे आहेत. या पणजी येथे याची स्थापना झाली 1983 ला. खंडपीठाची स्थापना कधी झाली? 1983 ला. हे मुद्दे पाठ करून ठेव. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1862 ला झाली. मुंबई उच्च न्यायालयाचे 3 खंडपीठ आहे, नागपूर 1940, छत्रपती संभाजीनगर 1981, पणजी गोवा 1983. तुला 2 क्वेश्चन महत्वाचे. काय? भारत स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणतं खंडपीठ मुंबई उच्च न्यायालयाचं अस्तित्वात आलेलं होतं? 1940चं खंडपीठ अस्तित्वात आले होतं भारत स्वतंत्र होण्यापूर्वी.
त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणतं? पणजी. महाराष्ट्राच्या बाहेर मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कुठे आहे? गोव्याला, पणजी येथे. चला तर याचं योग्य उत्तर काय भेटलं आपल्याला? 1940. तर चला विद्यार्थी मित्रांनो, ही महत्वाची रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्ही जर पोलीस भरती, तलाठी भरती, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामसेवक, आदिवासी विकास भरती, पुरवठा निरीक्षक, सरळ सेवा या भरतीचा जर अभ्यास करत असाल आणि तुम्हाला बाबा काय अभ्यास करावं, कुठून करावं हे कळत नसेल तर तुमच्यासाठी आपण एक रेकॉर्डेड बॅच इथे सुरू केलेली आहे. या बॅचची फी फक्त आणि फक्त आता 699 रुपये झालेली आहे. 499 ची किती झाली? फक्त 699 रुपये फी आहे. ज्या पोराला ही बॅच जॉईन करायची त्यांनी लवकरात लवकर जॉईन करून घ्या. 699 रुपये फी आहेत. कुठून बॅच जॉईन करायची? आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, तिथून बॅच जॉईन करा. नाहीतर माझा मोबाईल नंबर आहे 9370706679, मला व्हॉट्सअपला केव्हाही हाय करू शकतात. या बॅच मध्ये तुम्हाला चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण यांचे सर्वांचे लेक्चर भेटणार. त्यानंतर PDF स्वरूपात नोट्स भेटणार. हे सर्व तुम्हाला 699 रुपयामध्ये भेटणार. एकदम सुंदर बॅच आहे. ज्याला परचेस करायची त्याने लवकरात लवकर काय करा, परचेस करा. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे, केव्हाही तुम्ही मला या नंबरवरती कॉल करू शकता, 9370706679. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्की शेअर करा. Thank you so much.